नमस्कार. अनेक जण भाषण करण्यासाठी उभे राहतात आणि भाषण करण्यासाठी उभं राहिल्यानंतर कित्येकांच्या कपाळावरती घाम निर्माण होतो, पाय लटपटायला लागतात, डोळे फिरायला लागतात, पोटामध्ये गोळा येतो. असं का होतं? तर आपली भाषणाची तयारी नसते. भाषणासाठी नेमकं काय बोलायचं, भाषणाच्या सुरुवातीला नेमकं काय बोलायचं हेच आपल्याला माहीत नसतं. मित्रांनो, तुम्हाला जर प्रभावी वक्ता व्हायचं असेल, तुम्हाला चांगला राजकारणी व्हायचं असेल, तुम्हाला चांगला व्यावसायिक होणं व्हायचं असेल तर भाषणकला येणं खूप गरजेचं आहे. आणि मग भाषणाची सुरुवात करणं खूप महत्त्वाचं असतं. असं म्हणतात की एखाद्या गोष्टीला जर तुम्ही सुरुवात केली तर ऐंशी टक्के त्याची पॉसिबिलिटी असते की ती गोष्ट पूर्ण होऊ शकते. म्हणूनच मित्रांनो, भाषणाची सुरुवात ही खूप महत्त्वाची आहे. साठ ते सत्तर टक्के लोकांचं असं म्हणणं आहे, एकदा जर आम्ही भाषणाला सुरुवात केली आणि सुरुवात जर चांगली झाली तर नंतर आमचं भाषण पूर्ण होतं. मित्रांनो, भाषण पूर्ण होण्यासाठी जी सुरुवात आहे ती खूप सुरुवात महत्त्वाची असते आणि भाषणाची सुरुवात करण्याचे अनेक टप्पे आहेत, तेच टप्पे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच थोडासा त्याची ड्युरेशन लांब असेल, हा व्हिडिओ नक्कीच थोडा मोठा असेल, पण हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात ना तर भाषणाची सुरुवात नेमकी कशी करायची याच्यासोबत तुम्हाला कधीच अडीअडचण येणार नाही आणि हा तुमच्या जीवनातला भाषण सुरुवात करण्याचा अगदी शेवटचा व्हिडिओ असू शकतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, भाषणाची सुरुवात कशी करायची? भाषणाची सुरुवात सांगत असताना मित्रांनो, मी तुम्हाला पहिल्यांदा हे विचारेल की तुम्ही कोणत्या भाषणात सुरुवात करणार आहात हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जयंती उत्सवात बोलताय, तुम्ही एखाद्याच्या वाढदिवसामध्ये बोलताय, एखाद्याच्या श्रद्धांजली सभेमध्ये बोलताय, नेमकं तुम्ही बोलताय कुठं याच्यानुसार सुद्धा बऱ्याच वेळेस भाषणाची सुरुवात बदलत असते. आपण काही कॉमन सुरुवात घेणार आहोत की ज्या कॉमन सुरुवाती आहेत त्या कॉमन सुरुवाती तुम्ही प्रत्येक भाषणामध्ये वापरू शकता. त्यातली जी पहिली कॉमन सुरुवात आहे की महापुरुषांना वंदन करून तुम्ही भाषणाची सुरुवात करू शकता. जर तुम्ही भाषणाची सुरुवात शिवजयंतीमध्ये करत असाल तर तुम्ही असं बोलू शकता, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री, माता अहिल्यादेवी अशा सर्वच महामातांना, महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करून मी शिवजयंतीच्या निमित्तानं माझे विचार मांडण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे. हे जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये बोलत असाल तर सुरुवात हीच राहील.
फक्त शेवटी वेळेस आपण असं म्हणू की ह्या सर्वच महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करून या भीम जयंतीमध्ये मी बोलण्यासाठी सुरुवात करत आहे. मित्रांनो, ही झाली भाषणाची पहिली पद्धत, जी पद्धत होती महापुरुषांचा नामोल्लेख करून तुम्ही तुमच्या भाषणाची सुरुवात करा. ही कॉमन सुरुवात आहे. ही सुरुवात तुम्ही श्रद्धांजली सभेमध्ये सुद्धा वापरू शकता. ही सुरुवात तुम्ही वाढदिवसाच्या भाषणामध्ये सुद्धा वापरू शकता. हीच पद्धत तुम्ही तुमचा एखादा सहकारी असेल तो सेवानिवृत्त झालेला आहे त्यावेळेस सुद्धा वापरू शकता, कारण ही जी पद्धत आहे ही कॉमन पद्धत आहे. आता आपण भाषणाची दुसरी पद्धत पाहूयात. ती दुसरी पद्धत आहे की महापुरुषांचा जो इतिहास आहे तो अधिकसा सांगत तुम्ही भाषणाची सुरुवात करू शकता. पहा, जर मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं प्रमुख वक्ता म्हणून बोलवलेला असेल तर मी त्या भाषणाची सुरुवात कशी करेल? अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध. इथल्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, अन्यथा तुमचे हात कलम केले जातील, असं आपल्याच सैन्याला सांगणारे छत्रपती शिवराय, ज्या राजानं आरक्षणाची मुहूर्तमेढ रवली आणि त्याच आरक्षणाच्या माध्यमातून इथल्या दलितांना, इथल्या आदिवासींना, इथल्या मागासवर्गीयांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ज्या महापुरुषांनी केलं ते राजर्षी शाहू महाराज. ज्या महापुरुषामुळे आमच्या घराघरापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचली ते महात्मा ज्योतिबा फुले. ज्या महापुरुषामुळे आज आम्ही मानाचं, अभिमानाचं नव्हे नव्हे तर सन्मानाचं जीवन जगू शकतो ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, असं म्हणत फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त भारतात नाही, तर बाबासाहेबांचा विचार छत्रपती शिवरायांचे पोवाडे ज्या महापुरुषांना थेट विदेशात पोहोचवलेत ते कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. अरे उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, रक्ताचे पाणी केले मूळ निवासीने आणि जगवतो साऱ्या जगाला. इतके मोठे काम केले आदिवासीने. इतकं मोठं काम करणारे बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल, नाग्या कातकरी अशा सर्वच आदिवासी क्रांतिकारकांनाही विनम्र असं अभिवादन करतो. माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री, माता अहिल्यादेवी अशा सर्वच महामातांना विनम्र असं अभिवादन करून मी तुमच्या समोर माझे विचार मांडण्यासाठी उभा आहे. तुमच्या दोन पद्धती आता लक्षात आल्या असतील. पहिली पद्धत जी तुम्हाला मी सांगितली ती महापुरुषांना आपण वंदन केलं. जी दुसरी पद्धत सांगितली ती महापुरुषांबद्दल अधिकची माहिती तुम्हाला सांगितली. जसं की तथागत बुद्धांचं नाव घेण्याच्या अगोदर त्यांच्यासाठी मी अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणार आहे असं एक वाक्य वापरलं. शिवरायांच्या अगोदर सुद्धा एक वाक्य वापरलं. सर्वच महापुरुषांच्या अगोदर मी प्रत्येक प्रभावी वाक्य वापरत होतो.
ह्या सुरुवातीनं तुम्ही श्रोत्यांचं लक्ष तुमच्याकडे वेधून घेऊ शकता आणि तुमचं जे काही भाषण आहे ते प्रभावी करू शकता. आता मित्रांनो, भाषणाची तिसरी पद्धत पाहूयात. जर तुम्ही भाषणासाठी उभे राहिला असाल आणि तुमच्या भाषणाच्या वेळेस समजा तुम्ही गावामध्ये बोलताय, तर गावामध्ये सरपंच असतात, पोलीस पाटील असतात, प्रमुख मान्यवर असतात, तर या प्रमुख मान्यवरांचा, सरपंचांचा, पोलीस पाटलांचा नाम उल्लेख करून सुद्धा तुम्ही भाषणाची सुरुवात करू शकता की आजच्या जयंती महोत्सव समारंभाच्या निमित्तानं आपल्या गावचे सरपंच सन्माननीय टिंब टिंब टिंब, त्याचप्रमाणे पोलीस पाटील टिंब टिंब टिंब, आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक आणि समाजसेवक टिंब टिंब टिंब, त्याचप्रमाणे आपण सर्वांना मी किंवा आपला सर्वांचा उचित तो सन्मान राखत मी माझ्या भाषणाची सुरुवात करत आहे, असं सुद्धा तुम्ही आपल्या भाषणाच्या माध्यमातून हे प्रामुख्यानं बोलू शकता. ही भाषणाची झाली तिसरी पद्धत. आता भाषणाची आपण चौथी पद्धत पाहणार आहोत. मित्रांनो, भाषणाची जी चौथी पद्धत आहे, भाषणाची जी चौथी पद्धत आहे ती पद्धत आहे चारोळी पद्धत. आता तुम्ही म्हणाल की चारोळी पद्धत म्हणजे नेमकं काय, तर तुम्ही तुमच्या भाषणाची प-, जी सुरुवात आहे ती चारोळीने सुद्धा करू शकता आणि ज्यावेळेस तुम्ही ही पद्धत वापरता त्यावेळेस तुमचं भाषण हे अधिकच प्रभावी होत असतं. कारण चारोळी हा कवितेतील प्रकार आहे आणि कविता ही माणसाचं लक्ष वेधण्यासाठी, माणसाच्या हृदयात जागा निर्माण करण्यासाठी असते. त्यामुळं तुम्ही ही पद्धत वापरून तुमचं भाषण प्रभावी करू शकता. तर चला आपण एक उदाहरण घेऊयात. जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये बोलत असाल तर तुम्ही तुमची सुरुवात अशी करा. काल एकाही व्यक्तीसमोर साधा शब्द उमटला नाही, काल एकाही व्यक्तीसमोर साधा शब्द उमटला नाही, शिवराय वाचल्यावर आज बोलतो जगाशी, शिवराय वाचल्यावर आज बोलतो जगाशी. शिवरायांना विनम्र असं अभिवादन करून मी तुम्हा समोर बोलण्यासाठी उभा आहे. किंवा जर तुम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं बोलत असाल तर सुंदर चारोळी वापरू शकता की स्नेह हा मांगल्याचा तुमच्या ओंजळीत यावा, स्नेह हा मांगल्याचा तुमच्या ओंजळीत यावा, आयुष्य जगताना तुम्ही माये पित्याचा आशीर्वाद घ्यावा, अहो कर्तृत्वाचा झुला तो उंच उंच जावा आणि टिंब टिंब परी शुभेच्छांचा स्वीकार व्हावा. इथं जे टिंब टिंब आहे तिथं तुमचं नाव घ्या. जसं की माझं नाव अक्षय आहे तर मी असं म्हणेल की अक्षया परी शुभेच्छांचा स्वीकार व्हावा, अक्षया परी शुभेच्छांचा स्वीकार व्हावा. मंडळी, तुम्ही ज्या महापुरुषावरती बोलणार असाल त्या महापुरुषाच्या अनुषंगानं तुम्ही सुंदर अशी चारोळी घेऊन तुमच्या जर भाषणाची सुरुवात केली तर ती श्रोत्यांना आवडतेच आणि तुमचं भाषण हे प्रभावित होऊ शकतं. त्यामुळं शिवरायांवरती जर बोलणार असाल तर शिवरायांची सुंदर चारोळी घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरांवरती बोलणार असाल तर त्यांच्यावरती चांगली चारोळी घ्या. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यावरती जर तुम्ही बोलणार असाल, भाषण करणार असाल तर त्यांच्या विषयाची एक सुंदर चारोळी घ्या आणि तुमच्या भाषणाची सुरुवात तुम्ही करू शकता. तर भाषणाच्या या आपल्या चार पद्धती झाल्या. आता पाचवी पद्धत आपण पाहूयात. पाचवी पद्धत आहे की तुम्ही तुमच्या भाषणाची सुरुवात ही गाणं म्हणून सुद्धा करू शकता. पण मित्रांनो, ही पद्धत सांगण्याच्या अगोदर तुम्हाला मी एक अट सांगेल. ती अट तुम्हाला पटते का पहा. जर तुमचा आवाज छान असेल, गोड असेल तरच तुम्ही या गोष्टीचा वापर करा, नाहीतर या गोष्टीचा तुम्ही वापर करू नका. कारण तुमचं जे भाषण आहे ते चांगलं होण्याच्या ऐवजी वाईट होऊ शकतं जर तुमचा आवाज चांगला नसेल तर. समजवण्यासाठी माझा आवाज खूप चांगला नाही आहे, पण तुमचा आवाज कदाचित चांगला असू शकतो, म्हणून तुम्हाला एक एक्झाम्पल फॉर मी एक उदाहरण देतो. जर आपण शिवरायांच्या जयंतीच्या माध्यमातून बोलण्यासाठी उभे असाल तर तुम्ही भाषणाची सुरुवात करू शकता. शब्दान माझ्या आता इतके करावे, शब्दान माझ्या आता इतके करावे, कविता होऊन माझ्या शुभाला स्मरावे, कविता होऊन माझ्या शुभाला स्मरावे. हेच जर तुम्ही भीम जयंतीमध्ये भाषण करत असाल तर शब्दान माझ्या आता इतके करावे, कविता होऊन माझ्या भीमाला स्मरावे, कविता होऊन माझ्या भीमाला स्मरावे. मित्रांनो, ही जी ओळ आहे मी स्वतः लिहिलेली आहे, त्यामुळे या ओळीनं मी सुरुवात केली. पण तुम्हाला जर त्या महापुरुषाच्या अनुषंगाने एक सुंदर कडवं येत असेल तर तुम्ही तुमच्या भाषणाची सुरुवात त्या सुंदर कडव्यानं सुद्धा करू शकता. हा भाषणाचा एक छानसा टप्पा आहे. फक्त आठ तेवढी मी तुम्हाला सांगितली की आपला आवाज हा छान असला पाहिजे. मित्रांनो, सहावी जी शेवटची सुरुवात आहे ती सुरुवात आहे तुम्ही श्रोत्यांना प्रश्न विचारून सुद्धा भाषणाची सुरुवात करू शकता. पण मित्रांनो, ही सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला एक डिस्क्लेमर की ही सुरुवात ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुमच्या भाषणाची जी पद्धत आहे, भाषणाचा सराव आहे तो पूर्णपणे शंभर टक्के असलाच पाहिजे, तरच तुम्ही या भाषणाच्या सुरुवातीनं सुरुवात करा, नाहीतर तुमचं भाषण फसू शकतं प्रश्न विचारून. जसं की मी जर शिवजयंतीमध्ये बोलत आहे तर मी बोलू शकतो की छत्रपती शिवरायांची जयंती फक्त आंबेगाव तालुक्यामध्ये साजरी केली जाते का? शिवरायांची जयंती फक्त पुणे जिल्ह्यामध्ये साजरी केली जाते का? शिवरायांची जयंती फक्त महाराष्ट्रात साजरी केली जाते का? शिवरायांची जयंती ही फक्त भारतामध्ये साजरी केली जाते का? हे बोलत असताना जो काही प्रेक्षक आहे त्याच्याकडून उत्तर घेणं महत्वाचं असतं. म्हणून आपण त्यांना विचारतोय की फक्त महाराष्ट्रामध्ये शिवरायांची जयंती साजरी केली जाते का? उत्तर येतं नाही. त्यानंतर आपण असं बोलू शकतो की शिवरायांची जयंती फक्त महाराष्ट्रात साजरी केली जात नाही, भारतात साजरी केली जात नाही, तर शिवरायांची जयंती ही जगभरात साजरी केली जाते. का केली जाते माहित आहे? हा प्रश्न आपण श्रोत्यांना विचारायचा. श्रोत्यांना जर उत्तर येत असेल तर त्यांचे उत्तर घ्यायचे, आणि जर उत्तर आलं नाही तर तुम्ही म्हणू शकता शिवरायांची जयंती ही जगभरातच साजरी केली जाते, कारण शिवरायांनी स्वतःसाठी कार्य केलं नाही, तर शिवरायांनी इथल्या रयतेसाठी काम केलं. शिवरायांनी इथल्या कामगार, कष्टकरी, महिला अशा सर्व घटकांसाठी कार्य केलं, म्हणून आपण शिवरायांची जयंती साजरी करत असतो. मित्रांनो, शिवचरित्रातून आपल्याला काय शिकायला मिळतं? जी माणसं स्वतःसाठी जगतात ना, ती माणसं या जगात सोडून गेल्यानंतर संपतात, पण जी माणसं इतरांसाठी जगतात, जनतेसाठी जगतात, ती माणसं आयुष्य सोडून गेल्यानंतर, मृत्युमुखी पडल्यानंतर सुद्धा कैक दशक इथल्या माणसांच्या हृदयामध्ये राज्य करत असतात. मित्रांनो, या भाषणाच्या काही महत्वाच्या सुरुवाती होत्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण या व्हिडिओमध्ये या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भाषण करायचं असेल, शिकायचं असेल, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भाषण शिकायचं असेल आणि अतिशय माफक दरामध्ये शिकायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल. मित्रांनो, आतापर्यंत आपण शंभर पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना अतिशय कमी दरामध्ये ऑनलाईन पद्धतीने शिकवलेलं आहे. शंभर टक्के त्याचे रिझल्ट आहेत. तुम्हाला सुद्धा माफक दरामध्ये ऑनलाईन बॅच घ्यायची असेल तर आत्ताच तुम्हाला जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती मला कॉल करा आणि तुमच्या यशस्वी भाषणासाठी तुम्ही जागे व्हा, तयार व्हा. धन्यवाद.